Lakshmi Nivas ही झी मराठीवरची कौटुंबिक मालिका सध्या चांगली चर्चेत आहे. अलीकडेच या मालिकेत जान्हवी आणि जयंतचा भव्य दिव्य लग्न सोहळा पार पडला. या मालिकेत हर्षदा खानविलकर, तुषार दळवी, अक्षया देवधर, कुणाल शुक्ला, दिव्या पुगावकर अशा एकापेक्षा एक दमदार कलाकारांची मांदियाळी आहे. तर आता नुकताच मालिकेबद्दल आणखी एक अपडेट समोर आला आहे. लक्ष्मी निवासमध्ये एका नव्या अभिनेत्रीची एन्ट्री झाली आहे. ही अभिनेत्री कोण आहे हे या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. लक्ष्मी निवास मालिकेचं कथानक मध्यमवर्गीय जोडप्यांवर आधारित आहे. आपलं हक्काचं घर असावं, आपल्या मुलींचं थाटामाटात व चांगल्या घरात लग्न व्हावं अशी लक्ष्मी आणि श्रीनिवास या दोघांची इच्छा असते. या दोघांना मालिकेत व्यंकी नावाचा मानसपुत्र देखील असतो. त्याचं लक्ष्मी आणि श्रीनिवास दोघांनी मिळून सांभाळ केलेला असतो. व्यंकीला बोलता येत नसतं, पण इतकी वर्ष एकत्र राहून त्याच्या मनातील भावना दळवी कुटुंबियांना ओळखता येत असतं. याच व्यंकीच्या आयुष्यात एका फुलराणीची एंट्री होणार आहे. व्यंकीच्या आयुष्यात एंट्री घेणाऱ्या फुलराणीची भूमिका अभिनेत्री पायल पांडे साकारणार आहे. या फुलराणीला पाहता क्षणी व्यंकीच्या चेहऱ्यावरचे भाव बदलतात. तो तिच्याकडे एक टक लावून पाहतच राहतो, पण त्यानंतर फुलराणी व्यंकीवर काहीशी भडकते. अगदी साध्या भोळ्या लुकमध्ये पायल या मालिकेत एंट्री घेणार आहे. पायल पांडेच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर नुकतीच ती गारुड सिनेमात झळकली होती. यापूर्वी तिने बी ई राजगार या सिरीजमध्ये काम केलेलं आहे. यामध्ये अभिनेत्रीने प्रसिद्ध अभिनेत्री सई ताम्हणकर बरोबर स्क्रीन शेअर केली होती. याशिवाय पायलने अनेक नाटकांमध्ये देखील काम केलेलं आहे. तिने दिल्ली येथील राष्ट्रीय नाट्य विद्यालयातून नाट्यशास्त्रात पदवी शिक्षण पूर्ण केलेलं आहे. मूळची सांगलीची असलेली पायल आता छोट्या पडद्यावर आपल्या अभिनयाचा ठसा उमटवण्यासाठी सज्ज झाली आहे. या दरम्यान पायलच्या येण्याने व्यंकीच्या आयुष्यात काय बदल होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर लक्ष्मी निवास या मालिकेत अभिनेत्री पायल पांडेला पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.